हॅलो, माझं नाव श्रवण भोईटे आहे. मी गेले एक वर्ष पुणे मेट्रोचं स्टुडंट पास वापरतो. ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. मला रोज रांगेत थांबावं लागत नाही, इझी ॲक्सेस भेटतो. प्लस मला 30% ऑफ पण आहे कार्ड्सवर. स्टुडंटसाठी एक खूप चांगलं इनिशिएटिव्ह आहे हे कार्ड वापरणे. Thank you.
Hello, माझं नाव श्रेया आहे आणि मी रोज मेट्रोने प्रवास करते कल्याणीनगर ते वनाजपर्यंत. ट्रॅफिक न लागताच आम्ही सरळ जातो आणि जे 30% ऑफ आहे स्टुडंट पासवरती, स्टुडंट्सला पण ते खूप प्रॉफिटेबल आहे रोजचा खर्च आणि ते सगळं मॅनेज करण्यासाठी. So thank you.
मेरा नाम प्रणीत सुराणा है और मेट्रो कार्ड की वजह से मुझे फ़ायदा ये होता है दैट मुझे कहीं ट्रैफिक में रुकना नहीं पड़ता. ईज़िली मेट्रो से आना जाना हो जाता है, कोई प्रॉब्लम्स नहीं आते, लाइन का प्रॉब्लम नहीं, डिस्काउंट मिल जाता है, सब कुछ अच्छे से हो जाता है.